सौ मंगला राकेश मावची.
इकडे
नवापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटची बैठक संपन्न, आगामी निवडणुकांवर लक्ष. आगामी जिल्हा परिषद आणि नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नवापूर टाऊन येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते भरत गावित यांच्या नेतृत्वाखाली अजित पवार गटाची बैठक उत्साहात पार पडली. या बैठकीत नवापूर तालुका आणि शहरातील पक्षाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते प्रतिमापूजन आणि दीपप्रज्वलनाने झाली. यावेळी माजी जिल्हा परिषद महिला बालकल्याण सभापती संगीता गावित, जिल्हा उपाध्यक्ष नरेंद्र नगराडे, तालुका अध्यक्ष दिलीप आरजू गावित, अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष इद्रिस पठाण यांच्यासह अनेक प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीदरम्यान भरत गावित यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हा विकास करणारा पक्ष असल्याचे सांगितले. त्यांनी पक्षाने केलेल्या विकास कामांचा उल्लेख करत स्वर्गीय गोविंदरावजी वसावे यांच्या कार्याची आठवण करून दिली. तसेच महिलांसाठी भांडे वाटपाचा कार्यक्रम लवकरच नवापूर शहरात घेण्यात येईल अशी घोषणा केली. पक्षाला मजबूत करण्यासाठी सर्वांनी एकजुटीने काम करण्याचे आवाहन त्यांनी केले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी संपर्कात राहून शहराच्या विकासासाठी प्रयत्नशील असल्याचेही गावित यांनी नमूद केले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नवापूर शहर कार्यकारिणीचा पदवाटप समारंभ नवापूर शहरातील नगरपालिका टाऊन हॉलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नवापूर शहर कार्यकारिणीच्या पदवाटपाचा कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते भरत गावित यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात महिला आणि पुरुष आघाडीच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी आपापल्या पदांची सूत्रे स्वीकारली. श्रीमती चित्राबाई तुळशीराम चव्हाण यांनी नवापूर महिला शहर अध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारला. त्यांच्या नेतृत्वाखालील महिला कार्यकारिणीत श्रीमती हेमलता उमेश सिंग मोरे, रेखा दिलीप सावरे, श्रीमती लतासिंह गावित आणि श्रीमती मेघा हेमंत जाधव यासह अनेक पदाधिकारी नियुक्त करण्यात आले. पुरुष कार्यकारिणीत राजू भगवान गावित, दीपक कन्हैयालाल परदेशी, साकिब आरित मणियार यासह इतरांनी उपाध्यक्ष पदाची सूत्रे हाती घेतली. संदीप पंकज मावची, समीर प्रकाश मोहिते यांची सचिवपदी तर सुरेश भिका अहिरे, संजय पोपट सोनवणे यांची खजिनदार पदावर निवड झाली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. या पदवाटपामुळे नवापूर शहरातील पक्षाची संघटनात्मक बांधणी अधिक मजबूत होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. सम्राट व्ही सेवन न्यूजवरून मुख्य संपादक रसिक गावित यांचा रिपोर्ट.
कार्यकर्त्यांचा, प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला की जे जे पदाधिकारी आहेत त्या पदी पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलवलं आणि बरेचसे पदाधिकारी हे कार्यकर्ते हे पक्षामध्ये काम करण्यासाठी इच्छुक होते, म्हणून त्यांना नियुक्तीपत्रही द्यायचं होतं. आणि येणारी नऊ ऑगस्टचा कार्यक्रम, नऊ ऑगस्टच्या आदिवासी दिनाच्या निमित्ताने सगळ्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं, एक हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केला होता आणि एक कार्यकर्त्यांना चांगलं मार्गदर्शन, चांगलं शिबिर आयोजित करण्यात यावं. ज्या शासनाच्या योजना आहेत, ज्या लोकांपर्यंत पोचवायच्या आहेत, हा आमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित दादा मोरे यांची ही संकल्पना आहे की त्यांनी ठरवलं की आपल्याला राष्ट्रवादी पक्ष वाढवायचा असेल तर आपल्या कार्यकर्त्यांना योजना माहिती पाहिजे, योजना माहिती असेल तर सर्वसामान्याला तो न्याय देऊ शकेल. त्या अनुषंगाने ही आम्ही मिटिंग घेतली. येणाऱ्या काही दिवसामध्ये कार्यकर्त्यांचा अजून एक प्रशिक्षणाचा मेळावा होईल. त्या ठिकाणी त्या कार्यकर्त्यांना प्रशिक्षण दिली जाईल, कार्यशाळा घेतली जाईल आणि त्याच्यामध्ये केंद्राच्या, राज्याच्या ज्या ज्या योजना आहेत त्या ठिकाणी त्यांना त्या योजना समजवल्या जातील आणि त्या लोकांपर्यंत कशा पोचवायच्या, कागदपत्र काय लागतील, पात्र लाभार्थी कोण, हे सगळे घटक त्याच्यामध्ये चर्चिले जातील आणि त्या अनुषंगाने एक राष्ट्रवादीचा सुसंस्कृत आणि ज्याला ज्ञान असलेला असा हा कार्यकर्ता राष्ट्रवादीचा घडवण्याचा जो संकल्प आमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित दादा मोरे यांनी केलेला आहे, तर त्या अनुषंगाने ही सर्व आमची सुरुवात आहे. येणाऱ्या दिवसामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये सगळा राष्ट्रवादीचा गल्लीबोळातला कार्यकर्ता हा परिपूर्ण कार्यकर्ता असेल, सर्व शासनाची योजनांची माहिती ठेवणारा कार्यकर्ता असेल आणि सर्वसामान्य जनतेस झटणारा कार्यकर्ता असेल आणि ज्याच्यावर अन्याय होत असेल त्याला न्याय देण्यासाठी हा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता त्या ठिकाणी तत्पर असेल, सेवेसाठी उपलब्ध असेल. हे हे या मेळाव्याचं आमचं उद्दिष्ट होतं.
ओके.
जय राष्ट्रवादी, धन्यवाद.